नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला कटोरी ब्लाऊज जी आहे ती पूर्ण टिचिंग पाहायची आहे, जेणेकरून कशा प्रकारे शिवायचं आहे ते तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. हा जो ब्लाऊज आहे तो बत्तीस साईजचा आहे. तर याची मी बॅकची डिझाईन बनवलेली आहे. तर याचा व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कोणी पाहिला नसेल तर त्याचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन तर या डिझाईनची, तर तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. तर हे जे आहे ती पाटीचा पार्ट तयार करून घेतलेला आहे. अस्तर जे आहे ती पूर्ण मी जॉईंट करून घेतलेला आहे. पाहू शकतात इथे बाहीलाही अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने अस्तर कसं जोडायचं आहे त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच आणत जाईन, कारण बऱ्याच जणी नवीन मैत्रिणी असतात, त्यांना अस्तर जोडायचं कसं हे माहीत नसतं, त्याच्यामुळे नवनवीन व्हिडिओ आणण्याचा दररोज प्रयत्न करत असते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण कटोरी ब्लाऊज स्टिच करायचा आहे. तर कशा प्रकारे स्टिच करत असते हे तुम्हाला सविस्तर माहिती सर्व काही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर मिळून जाईल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. हे पाहि हे साईडला ठेवून देतात. आपली ही बाही जी आहे ती तयार झालेली आहे. पाटीचा पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. नंतर आपल्याला पुढची जी कटोरी आहे ती कशी जोडायची आहे, क्रॉसपट्टी कशी लावायची आहे, हे छोटे छोटे जे गोष्टी असतात ते हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकून जातात. आणि फिटिंग कशा प्रकारे करायची असते ब्लाऊजची तेही तुम्ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये शिकून जाता. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर या पद्धतीने आपण अगोदर कटोरी जॉईंट करून घेणार आहेत, कारण कटोरीचे टक्स जे आहेत ते या पद्धतीने मी घेत असते, पाहू शकतात. आता खालच्या साईडने आपल्याला टक्स घ्यायचा आहे दीड इंचाचा. किती इंचाचा घ्यायचा आहे? खालच्या साईडने दीड इंचाचा आडवा टक्स घ्यायचा आहे आणि उभा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीन. अडीचचा घेतला तर तुम्हाला जास्त असं टोक दिसतं, त्याच्यामुळे आपल्याला पावणे तीनवर मार्किंग करायचं आहे. तसंच दुसऱ्याही कटोरीवर आपण दीड आडवा टक्स आणि पावणे तीनचा उभा टक्स अशा प्रकारे हे टक्सची मापे जी आहेत ती टाकून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईड जे आहेत त्या दोन्ही कटोऱ्यांना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्याच्या नंतर चेक करायचं आहे की परफेक्ट आलेत का नाही, किंवा कमी जास्त झालं असेल तर ती परफेक्ट करून घ्यायची आहेत. तर इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जो आपण क्रॉसपट्टी जॉईंट करतात त्यावेळेस कपडामध्ये येऊ नये कटोरीचा, त्याच्यासाठी सेफ्टीसाठी आपल्याला अशा प्रकारे हे खालून कटोरीचे टक्स जे आहेत ती दुमडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा डबल म्हणजे कटोरी केलेली आहे मी बॉम्बे कटोरी. तर कटोरी सिंगल कटोरी जी असते त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा वाढून घेतलेली होती. अशा प्रकारे मी मधले जे टक्स आहेत म्हणजे डाच आहेत ती मी या पद्धतीने घेत असते. म्हणजे आपली सिंगल कटोरीपासून डबल कटोरीही होत असते, कारण आता कंपल्सरी महिलांना मी हीच कटोरी वापरत आहे, कारण ही कटोरी जास्त टोक पण दिसत नाही आणि परफेक्ट सेपमध्ये पण दिसते. तर खूप छानमध्ये वेअर केल्याच्या नंतर ते एकदम ॲक्युरेटमध्ये पप येतो. तर आता इथे कटोरी अगोदर आपल्याला उजव्या साईडची जी कटोरी आहे तर या साईडची कटोरी जे आहे ते आपल्याला वरच्या साईडने जॉईंट करून घ्यायची आहे आणि डाव्या साईडची आहे ती आपल्याला खालच्या साईडने जॉईंट करून घ्यायची असते, कारण आपल्याला उजव्या साईडची जी कटोरी असते ती कमी जास्त खालच्या साईडला क्रॉसपट्टीच्या साईडला जर कमी जास्त झाले तर आपल्याला कटिंग करता येते. त्याच्यामुळे इकडच्या साईडचाही आपल्याला डाव्या साईडचा कपडा जो आहे तो किती शिल्लक राहिलेला आहे ते पाहूनच आपल्याला डाव्या साईडची कटोरी जॉईंट करावी लागते. त्यानंतर आपल्याला दोन्ही कटोऱ्यांना डबल टिप मारून घ्यायची आहे, कारण आपली कटोरी जी आहे ती उसक उसवली जाऊ नये त्यासाठी. तर या पद्धतीने आता आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती एक साडीच्या कपड्याची क्रॉसपट्टी जी आहे ती खालच्या साईडने लावलेली आहे, ज्या साईडने साडीचा कपडा आहे त्या साईडने, आणि अस्तरची क्रॉसपट्टी जी आहे ती अस्तरच्या साईडने लावलेली आहे. या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. जो आपला गोल आकार असतो तो पुढच्या भागाला येऊ द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्याही साईडचं तसंच लावून घ्यायचे आहे व्यवस्थित अशी. हे पहा, अशा प्रकारे लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा पूर्ण कपडा जो आहे तो दुसऱ्या फोल्ड करून घ्यायचा आहे. तर आपण स्टार्टिंगला तीन पार्ट घेऊन शिलाई मारलेली असते. आता आपल्याला क्रॉसपट्टीचे फक्त दोन पार्ट जे असतात तर तेच घ्यायचे आहेत आणि मधला जो साईड पीसचा जो भाग आहे तो पूर्ण आतमध्ये ढकलायचा असतो. त्यानंतर आपल्याला दोन्ही पार्ट आहेत ती तशा प्रकारे आपण जॉईंट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा जो कपडा आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे दोन्ही पार्टमधला. तर आपण मध्ये जे फोल्ड करून असा गोळा करून जे टाकला होता तो सर्व आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला क्रॉस काजी बटन पट्टी आणि हुक पट्टी ही दोन्ही पट्ट्या ज्या आहेत ती लावून घ्यायच्या आहेत. तर एक इंचाची म्हणजे असं डबल जर तुमच्याकडे कपडा असेल तर ज्या साईडने आपण हुके लावतात त्या साईडची जी पट्टी आहे ती एक इंचाची काढायची आहे आणि ज्या साईडने आपण हुकांची घरे करतात ती पट्टी जी आहे ती आपल्याला दीड इंचाची काढायची आहे. अशा प्रकारे आपण हे दोन पट्ट्या डबल फोल्ड केलेल्या आहेत, पाहू शकता. सिंगल जर काढायच्या असतील तुम्हाला, कपडा नसेल सिंगल काढायचे असतील तर एक दीड इंचाची आणि एक दोन इंचाची पट्टी काढायची असते. आता आपल्याला ज्या साईडने हुक लावतात आपण त्याच साईडची पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर ही जी पट्टी आहे ती सव्वाशे बाजू असते तिकडून जॉईंट करायची आहे. नंतर आपल्याला डबल दाब टीप मारून नंतर पूर्ण पट्टी जी आहे ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने आपल्याला एकदम कडेला टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून एक टीप मारून घ्यायची आहे, कारण फिनिशिंगमध्ये खूप छान दिसतं त्यासाठी.
आता ही जी पट्टी आहे ज्या साईडने आपण घरं करतात त्या ती पट्टी जी आहे ती आपल्याला उलट बाजूकडून सुलट बाजूकडे घ्यायची आहे. तर या पद्धतीने घ्यायची आहे. याला दाबटीप मारायची नाही आहे. डायरेक्ट आपल्याला वरच्या साईडने फोल्ड करून अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि तिथून आपल्याला व्यवस्थित अशी मध्यभागी टीप मारून घ्यायची आहे. कारण आपल्याला कडेला टीप मारली तर तिथे घरं जे आहेत ते आपल्याला बनवायला येत नसतात, त्यासाठी तर या पद्धतीने लावून घेतलेले आहेत. इथे कमी जास्त आकार जो आहे तो आपण व्यवस्थित असा गोल राऊंडमध्ये घ्यायचा आहे. तर कट करायच्या अगोदर तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतरच कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित असा दिसत असतो. त्यानंतर जो मापाचा ब्लाऊज आहे त्याचे आपल्याला पुढचा गळा जो आहे तो चेक करायचा आहे. काजी बटन पट्टी जी आहे तीही चेक करून व्यवस्थित असं फिनिशिंग करून घ्यायचं आहे, कारण एक्स्ट्राचे धागे निघलेले असतात, ती कट करून घेतले की तुम्हाला फिनिशिंगमध्ये खूप छानमध्ये दिसतं. त्याच्यासाठी अशा प्रकारे हे एक्स्ट्राचे धागे जे आहेत ती कट करून टाकायचे आहेत. आता आपल्याला याला मी अस्तरच्या गळ्याच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत, कारण वरचा जो ब्लाऊज पीस आहे त्याचा जो क कपडा जर घेतला तर व्यवस्थित अशी पायपिंग येत नाही. शक्यतो तुम्ही अस्तरचा ब्लाऊज मॅचिंगचा एकदम ॲक्युरेटमध्ये असेल तर तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजची पळे गळ्याची पायपिंग जी आहे ती बनवून घेऊ शकता. तर या पद्धतीने बनवून घेतलेले आहे. तर एकदम माझी पायपिंग करण्याची पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे. ज्यांनी कोणी पाहिली नसेल तर याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता, किंवा मी याचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देते, कारण तुम्हाला बॅक साईडच्या डिझाईनचाही म्हटलेला आहे की लिंक देते म्हणून. हे दोन जी पार्ट आहेत ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकतात. आता या पद्धतीने हे दोन्हीही मी पायपिंग बनवून घेतलेले आहे दोन्ही साईडच्या, कारण आपण बॅक साईडला डिझाईन बनवलेली आहे. तर ज्यावेळेस तुम्ही बॅक साईडला डिझाईन बनवतात त्यावेळेस तुम्हाला पुढच्या साईडने अशा प्रकारे सिंगल पायपिंग बनवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. नवीन ज्या मैत्रिणी शिकले असतील त्यांनाही माझी ही पायपिंग बनवण्याची पद्धत जी आहे ती आवडेल आणि त्याही स्वतः परफेक्ट पायपिंग बनवून घेऊ शकतात. तर आता इथे पाहू शकतात या साईडची मी उजव्या साईडचं काय केलेलं आहे, ज्या साईडने आपण घरं घरं बनवत असतात पायपिंग बसवलेली आहे. पायपिंग बसवली की लगेच मी घरं जी आहेत हुकांची ती लगेच बनवून घेत असते, कारण धागा न तोडता मी डायरेक्ट लगेच तुम्ही पाहिलं असेल की धागा मी तोडला नव्हता, पायपिंग बनवून घेतली आणि तिथून लगेच हुकांची घरे बनवून घेत आहे. तर या पद्धतीने झाले पण माझे घरं बनवायची. तर या पद्धतीने तुम्हीही नक्की प्रयत्न करत जा, कारण तुमचं काम जे आहे ते फास्ट झालं पाहिजे. तर पाहू शकतात ॲक्युरेटमध्ये पुढ पुढचा गळा जो आहे तो गोल आलेला आहे.
आता आपल्याला बॅक साईडचा भाग जो आहे तो सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि पुढचे जे पार्ट आहेत ते उलट बाजूकडून गळ्याच्या साईडने जॉईंट करायचे आहे. शक्यतो तुम्ही गळ्याच्या साईडने जॉईंट करायचे आहे, शोल्डरच्या साईडने जॉईंट करायचे नाहीत, कारण शोल्डरच्या साईडने जर तुम्ही जॉईंट केलं तर गळ्याच्या साईडने तुमचे कपडे जे आहेत ती जो शोल्डरचे कपडे असतात पाठीमागलचे आणि पुढचे ते मागे पुढे होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला फिनिशिंगसाठी गळ्याच्या साईडनेच शोल्डर जोडून घ्यायचे आहेत दोन्ही. आता तिथे मी डबल टिप पण मारून घेतलेले आहेत. आता त्यानंतर बाही जॉईंट करायच्या अगोदर काय करायचं आहे तुम्हाला की ही साईडचे भाग आहे, फिटिंगचा जो भाग असतो तो आपल्याला चेक करून पाहायचा आहे बाही जॉईंट करायच्या अगोदर, कारण इथे कमी जास्त झालेला असेल तर तिथे तुम्हाला क जास्त असेल तर कट करूनच बाही जॉईंट करायची आहे. त्यानंतर बाहीही तुम्हाला चेक करून घ्यायची आहे. बाहीचाही पार्ट मागे पुढे असेल तर तोही तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. तर माझा इथे कुठेच जास्त झालेला नाही, तर आप या पद्धतीने बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर बाहीचा मध्य काढायचा आहे, मध्यपाशी तुम्हाला छोटासा कट मारायचा आहे. अगोदर शिलाई मारण्याच्या अगोदर तुम्हाला चेक करून पाहायचं आहे की बाही आपली मध्यापासून परफेक्ट बसती का. तर योग्य पद्धत जी आहे ती बाही जॉईंट करायची हीच आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करा असा ही करायचा, कारण बऱ्याच मैत्रिणींना बाही काय करतात की स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत सुरू करत असतात, पण एकदम ॲक्युरेटमध्ये तुम्हाला बाहीची कटिंग किंवा स्टिचिंग पाहिजे असेल तर या पद्धतीने करायची असते स्टिचिंग. आणि कटिंग जे आहे ती माझ्या चॅनलवर बहुत खूप सारे असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकतात. आता आपल्याला मापाचा जो ब्लाऊज आहे त्याच्यावरून आपल्याला बाहीची लांबी चेक करायची आहे, तर परफेक्ट आलेले आहे. तर त्यानंतर मी दुसरीही बाही जॉईंट करून घेत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे ही ही बाही मी जॉईंट करून घेत आहे. सिंगल शिलाई मारून नंतर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची असते, कारण आपल्याला कटोरीला जशी घेतली होती आपण डबल शिलाई तशीच बाहीलाही घ्यायची आहे. काही काही ठिकाणी तुम्हाला डबल डबल शिलाई मारून घ्यावा लागतात, कारण तुम्ही शक्यतो ब्लाऊज जो आहे तो बाहेर असा फसकला जाऊन त्यासाठी व्यवस्थित अशा टिपा ज्या आहेत ती सेफ्टीमध्ये तुम्हाला दोन दोन टिपा घ्यायच्या असतात. आता हे दोन्हीही बाही मी चेक करत आहे, तर परफेक्ट आलेले आहेत हे दोन्ही भाग माझे. आता आपल्याला बाही सव्वाशे जी बाजू आहे त्या साईडने अगोदर तुम्हाला व्यवस्थित अशी फिटिंग करून घ्यायची आहे एकदम कडला. आणि बाही जॉईंट केल्याच्या नंतरचे जे कपडे असतात बाहीचे ती तुमच्या वरती तरी आले पाहिजेत किंवा खाल खालच्या साईडने आले तर खालीच करायचे आहेत दोन्ही, पाठीमागलचा आणि पुढचा. त्याने काय होतं की तुमची फिटिंग जी आहे किंवा मोंड्यातला भाग जो आहे तो कमी जास्त होत नाही, मागे पुढे होत नाहीत. या पद्धतीने इकडच्या साईडच्या माझ्या वरची वरी केलेल्या आहे शिलाई, तर त्या साईडचीही मी वरती शिलाई करणार आहे बाहीची, कारण फिटिंगमध्ये व्यवस्थित येण्यासाठी. राहिलेले एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते कट करून टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला उलट बाजू करायची आहे आणि फायनल फिनिशिंग फिटिंग जी आहे ती पण करून घ्यायची आहे. आता आपल्याला जो ब्लाऊज आहे मापाचा त्याच्यावरून आपल्याला फायनल फिनिशिंग जे आहे म्हणजे फिटिंग जे आहे ती व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे. दंडाची फिटिंग किती आहे ते चेक करायचं आहे, तिथे मार्क करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मोंड्याची फिटिंग जी आहे तीही व्यवस्थित अशी ॲक्युरेटमध्ये माप घ्यायचं आहे. त्यानंतर इथेही मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कमराची फिटिंग किती आहे तर ज्या साईडची पट्टी आहे काजी बटन पट्टी असेल त्या साईडने आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे आणि सरळमधील रेष लाईन करून घ्यायची आहे आणि इथे टीप मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीनेच इकडच्या साईडचीही फिटिंग तशीच करायची आहे आणि आतमध्ये आपल्याला शिलाईसाठी दोन तीन एक्स्ट्रा शिलाई मारायची आहेत, पुढे तुम्हाला दिसेनच. तर या पद्धतीने ह्या याही साईडची मी तशीच फिटिंग करत आहे. तर एकदम परफेक्ट फिटिंग बसत असते, कमी जास्त कुठेच पडत नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पाहत जा. तर हे पहा अशा प्रकारे दोन्ही साईडच्या आपण शिलाई मारून घेतलेल्या आहेत. आता एक साईडला आपल्याला काय करायचं आहे की मधल्या जी जास्त आपण जाडीला कमी झाला जास्त झाला तर मार्जिंगसाठी शिलाई लागतात, ते आपल्याला तीन तीन एक्स्ट्रा मारून घ्यायचे आहेत. तर ते मारून घेते. आता आपल्याला ती शिलाई झालेली आहे. आता आपल्याला कंबर जी आहे ती पूर्ण कंबर किती आहे हे चेक करून पाहायचं आहे, कारण आपली कमी जास्त झाली का ते तर एकदम परफेक्ट झालेले आहे. आणि एक साईडच्या जी शिलाई राहिलेल्या होत्या एक्स्ट्राच्या त्या दोन तीन मी मारून घेणार आहे आणि स्टार्टिंगला आपण एक साईडच्या मारून घेतलेल्या होत्या. अशा प्रकारे हे शिलाई जे आहे ती मारून घेतलेल्या आहेत, पाहू शकता.
तर या पद्धतीने ह्या पूर्ण कटोरी ब्लाऊजचं टिचिंग जे आहे ती तुम्हाला दाखवली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली का हे कमेंटद्वारे सांगायचं आहे आणि तुमचेही ब्लाऊज कटोरीचे अशा प्रकारे शिवून पाहायचे आहेत, नक्की परफेक्ट बसतील. तर अशा प्रकारे नक्की शिवून पहा. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.